या ग्रंथामध्ये Tarabai Shinde यांनी खालीलपैकी कोणते विचार मांडले? हे बघा, जे काही विचार मांडले असतील ते महिलांच्या संदर्भात मांडले असतील. ठीक आहे. स्त्री व पुरुष एकमेकाला पूरक व अपरिहार्य आहेत, बिलकुल बरोबर आहे, त्यांचं म्हणणं स्पष्टच आहे, दोघं एकमेकांसाठी बनलेले आहेत, तर ओके म्हणू शकतो. समाज सुधारण्यासाठी पुनर्विवाहाची आवश्यकता नाही असे विचार कसे मांडू शकतात ताराबाई? बिलकुल नाही मांडणार आहेत, कारण पुनर्विवाह ही समाज सुधारण्यासाठी आवश्यक बाब आहे असंच कदाचित त्या म्हणले असल्या पाहिजे. तर हे स्टेटमेंट तुमचं चुकीचं असणं अपेक्षित आहे. नवऱ्याआधी बायकोने मरावे ही खुळचट कल्पना आहे, तर हे बिलकुल बरोबर आहे. की ती जी विचार मांडले गेले तर त्या ग्रंथामध्ये ते म्हणत होते असं काही नसतं. ठीक आहे, मृत्यू हा अटळ आहे आणि जो कोणाला सुरुवातीला येईल तो आलेला असावा, मग यासाठी की बुवा बायकोने पहिले मेलं पाहिजे, नवऱ्यानंतर मेलं पाहिजे, असे विचार हे त्यांना मान्य असणं अपेक्षित नाहीये. सो आपण मानू शकतो अ आणि क आणि स्त्री वाचून पुरुषाला शोभा नाही हेही ते मानू शकतात. अ क आणि ड अशा पद्धतीचे जर विचार केला, म्हणजे कोणते विचार मांडले असं म्हटले त्यांनी, तर फक्त ब चूक असं आपण मानू शकतो. म्हणजे अडतीसचं काय येणं अपेक्षित आहे, पर्याय क्रमांक अ किती येणं अपेक्षित आहे, तर पर्याय क्रमांक एक येणं इथं अपेक्षित आहे. ठीक आहे, कारण फक्त ब चूक असं आपण मानणं अपेक्षित आहे, कारण समाज सुधारणेसाठी पुनर्विवाहाची आवश्यकता नाहीये असं त्या म्हणू शकत नाही, तर आवश्यकता आहे असंच त्या म्हणणं अपेक्षित होतं. ठीक आहे.